बघता बघता वर्ष 2024 मधील शेवटचे 2-4 दिवस आता शिल्लक राहिलेले आहेत. वर्ष 2024 मधील शेवटची अमावस्या अर्थात मार्गशीर्ष अमावस्या येत्या 30 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. ही अमावस्या सोमवती अमावस्या आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वर्ष 2024 मधील शेवटची अमावस्या नक्की 30 डिसेंबरला आहे की 31 डिसेंबरला आहे, त्याचबरोबर या दिवशी महिलांनी कोणती कामं करायची आहेत, शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे जर कोणाच्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष नाहीसा व्हायला मदत होईल, नजरदोष असेल तर तो नजरदोष दूर व्हायला मदत होईल, दारिद्र्य कमी व्हायला मदत होईल आणि महत्त्वाचं म्हणजे आपले पितृ देखील आपल्यावर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी ओम नमः शिवाय असं जरूर लिहा. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. पंचांगानुसार या वर्षीची वर्ष 2024 मधील शेवटची अमावस्या अर्थात मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 4:01 सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरच्या पहाटे 3:56 ही अमावस्या तिथी असणार आहे. तर उदयतिथीनुसार 30 डिसेंबर 2024 रोजी मार्गशीर्ष अमावस्या आहे. 30 डिसेंबरला सोमवार असल्यामुळे जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. जी अमावस्या शनिवारी येते तिला शनी अमावस्या म्हटलं जातं आणि जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. शनी अमावस्येपेक्षा देखील सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. अमावस्येचा दिवस हा खूप महत्त्वाचा असतो. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी देखील अनेक प्रकारचे उपाय केले जातात. त्याचबरोबर पितरांना प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय केले जातात, नजरदोष काढण्यासाठी उपाय केले जातात. तसेच अमावस्येचा दिवस हा घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी देखील खूप महत्त्वाचा असतो. बरेच लोक अमावस्या तिथीला घाबरतात, त्यांना अमावस्या म्हटलं की भीती वाटते, तर असं काही नसतं. अमावस्येचा दिवस देखील हा आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, नजरदोष दूर करण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर या सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत ते आपण जाणून घेऊया. सोमवती अमावस्येचा दिवस हा पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा खास मानला जातो. तर सकाळी लवकर उठायचं आणि सर्वप्रथम आपल्या घरातील स्वच्छतेची कामं आटपून घ्यायचं. मुख्य दरवाजाची स्वच्छता करायची, जाळं जळमट असतील तर ती देखील काढून घ्यायची. मुख्य दरवाजाचा उंबरठा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठ्याभोवती छानशी रांगोळी काढायची आणि सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्याला खूप महत्त्व आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठीचा महत्त्वाचा उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील म्हणजे देवघरातील जे देव असतात, टाक असतात, ते आपल्याला पंचामृताने स्वच्छ करायचे असतात. त्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि उंबरठ्यावरती जर हळदीचं लेपन असलं तर ते पाहून देखील देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये हसत हसत प्रवेश करत असते. फरशी पुसण्यासाठी जे पाणी वापरणार आहात त्या पाण्यामध्ये आपल्याला अमावस्येच्या दिवशी जाडं मीठ, लिंबू, थोडीशी हळद टाकून त्या पाण्याने आपल्याला फरशी पुसायची असते. त्यामुळे काय होतं, घरातील जी निगेटिव्हिटी असते ती नाहीशी व्हायला मदत होते. आपली जी गाडी असते, वाहनं असतात, तर ती आपली लक्ष्मीच असते. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या गाड्या पाण्याने स्वच्छ धुवत असतो. तर गाड्या धुण्यासाठी देखील आपण लादी धुण्यासाठी जसं पाणी तयार केलेलं आहे, थोडंसं लिंबू, जाडं मीठ, हळद पावडर टाकून त्याचप्रमाणे पाणी तयार करून आपल्याला आपल्या वाहनांवरती देखील टाकायचं आहे. त्यामुळे आपल्या वाहनांना नजरदोष लागत नाही, अपघात होण्याचे चान्सेस टाळतात आणि त्याचबरोबर गाड्या म्हणजे एक प्रकारची आपली लक्ष्मीच असते, त्यामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुमच्या घरात पितृदोष लागलेला असेल किंवा पितृदोष नसेल, तुम्हाला तुमचे पितृ प्रसन्न राहावे असं वाटत असेल तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. पितृदोष असल्यावरती काय लक्षणं दिसतात तर बघा, मुलं बाळ न होणे, नोकरी न लागणे, मृत व्यक्ती सतत स्वप्नात दिसणे किंवा मग आपले जे कोणी पूर्वज हयात नाही आहेत त्यांचे आपल्याला स्वप्न पडणे, त्यांचा आपल्याला भास होणे, कुठलीही गोष्ट व्यवस्थित न होणे, घरात सतत वादविवाद भांडणतंटा होत राहणे, कुठल्याही गोष्टीत यश न मिळणे, आर्थिक संकट येणे, ही सर्व पितृदोषाची लक्षणं आहेत. ती ओळखून आपण पितृदोष नाहीसे करण्यासाठी सोमवती अमावस्येचा दिवस उत्तम आहे. त्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला भगवान शंकरांच्या मंदिरात जायचं आहे. भगवान शंकरांच्याच मंदिरात का, तर पितरांचे देव देखील भगवान शंकरच आहेत. आपण कुलदेवाची सेवा करतो, कुलदेवीची सेवा करतो, त्याचप्रमाणे आपल्याला पितरांची देखील सेवा करायची असते. आपल्याकडून काय होतं, शक्यतो पितृपक्षातच पितरांची सेवा आपल्याकडून घडत असते, त्यामुळेच पितृदोष तयार होतात. इतर वेळी वर्षभर आपण पितरांचं नाव सुद्धा घेत नाही, त्यांचं नामस्मरण देखील करत नाही. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण पितरांना प्रसन्न करण्यासाठी उपाय करायचे आहेत. महत्त्वाचं म्हणजे आपण पितृतर्पण करायचं आहे. पितृतर्पण काय, तर आपल्या हातावरती पाणी घ्यायचं, तळ हातावरती, त्यावरती काळे तीळ टाकायचे आणि ते पाणी आपल्याला ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे.
त्यानंतर पितरांचं नामस्मरण करायचं, माफी मागायची आहे, काही चुकलं असेल तर माफ करा अशी त्यांच्याकडे प्रार्थना देखील करायची आहे. पितृतर्पण करण्यासाठी दक्षिण दिशेकडे आपलं तोंड राहील अशा पद्धतीने आपण बसायचं आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य बनवायचा आहे. अळणी भात शिजवायचा, त्यावरती दही टाकायचं आणि तो नैवेद्य तुम्ही घराच्या छतावरती, टेरेसवरती ठेवायचा आहे. अशा ठिकाणी ठेवा की जिथे कावळा येऊन बसत असेल आणि कावळा तो दही भात खाऊ शकेल किंवा कावळ्याने नाही खाल्ला तर इतर जीवजंतू, पक्षी तो दही भात नक्कीच खातील. अशा ठिकाणी आपण तो दही भात ठेवायचा आहे. कुत्र्याला देखील तुम्ही दही भात खाऊ शकता, कारण आपले पित्र गाय, कावळा, कुत्रा यांच्या रूपात जमिनीवरती फिरत असतात. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी पितरांसाठी दही भाताचा नैवेद्य बनवायचा आहे. त्यानंतर आपल्याला महत्त्वाचं म्हणजे शिवलिंगावर एक वस्तू अर्पण करायची आहे की ज्यामुळे आपल्या घरातील नजरदोष देखील दूर होतील, आर्थिक संकट देखील दूर होतील. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा उपासनेचा दिवस असतो. आपण बरेच जण सोमवारच्या दिवशी शिवलिंगावरती अभिषेक करण्यासाठी जात असतो. तर या सोमवारी देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यासाठी एका तांब्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यात काळे तीळ मिसळून आपल्याला त्या काळे तीळ मिश्रित पाण्याने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ज्यावेळेस तुम्ही ते तीळ मिश्रित पाणी शिवलिंगावर अर्पण करत आहात त्यावेळेस शक्य होईल तितका ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपल्याला करत राहायचा आहे. त्यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. भगवान शिवशंकर प्रसन्न झाले की आपले पित्र देखील प्रसन्न होत असतात. त्यामुळे आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ मिश्रित पाण्याने अभिषेक करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये स्नान, दान या गोष्टींना खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झालं तर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करा किंवा मग आपल्या आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळा, थोडीशी चिमूटभर हळद मिसळा, थोडंसं जाडमीठ टाका आणि त्या पाण्याने तुम्ही घरीच आंघोळ करू शकता. राहिला विषय दानाचा, तर यथाशक्ती दान आपण करायचं आहे. दानाच्या बाबतीत अजिबातही कंजूसी करायची नाही. आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला शक्य होईल ते दान आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. तुम्ही दान करताना फक्त ज्यांना गरज आहे अशा गरजू व्यक्तींना आपण दान करायचं आहे. गरज ओळखून त्यांना आपण दान करायचे आहे. जर तुम्ही खाण्याच्या वस्तू दान करू शकता किंवा मग सध्या थंडीचे दिवस आहे तर तुम्ही चादर, ब्लँकेट, स्वेटर, सॉक्स अशा वस्तू देखील दान करू शकता. तुमच्या परीने जे शक्य होईल ते तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी कमीत कमी एका व्यक्तीला तरी दान करा आणि परिस्थिती बघून तुम्हाला शक्य होईल तितकं यथाशक्ती मोकळ्या हाताने दान आपण करायचं आहे. जितकं आपण दान करू त्याच्या दुप्पट आपल्याला फळ मिळत असतं. त्यामुळे सोमवती अमावस्येच्या दिवशी दान करायला अजिबातही विसरू नका.
तर आता तुमच्या लक्षात आलंच असेल की सोमवती अमावस्येच्या दिवशी आपल्याला कोणते महत्त्वाचे उपाय करायचे आहे, त्याचबरोबर शिवलिंगावर कोणती वस्तू अर्पण करायची आहे. हे सर्व उपाय तुम्ही जर सोमवती अमावस्येच्या दिवशी केले तर नक्कीच पितृदोषातून तुमची मुक्ती होईल. तुमच्या घराला काही नजरदोष लागलेला असेल, घरात कोणाला व्यवस्थित नोकरी लागत नसेल, घरात वादविवाद कलह निर्माण होत असतील तर सोमवती अमावस्येच्या दिवशी हे उपाय केल्यामुळे तुम्हाला सर्व त्रासातून हळूहळू मुक्ती मिळायला मदत होईल. तर मंडळी, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.